तर सईला आज शाळेत ना मातीचा साप बनवून आणायला सांगितलेला आहे. आज म्हणजे दोन तीन दिवस नंतर आधी बनवायला सांगितलेला आहे, प्रोजेक्ट दिलेला आहे. तर आपण बघूया, नागपंचमी स्पेशल मातीचा नाग बनवायला सांगितलेला आहे. तर तो आपण नाग बनवणार आहोत. तर सईने सुरुवात केलेली आहे. पहिली चांगली माती मळून घेतली आहे. आता ती त्याचा नाग बनवण्याचा प्रयत्न करते, सापाचा आकार देते आणि तिने सुरुवात केलेली आहे. नाही नाही करते, पण बघूया, प्रयत्नशील परमेश्वर. तिला आपण करायला सांगू, शिकवूया. पहिल्यांदाच साप नाग बनवायला सांगितलेला आहे शाळेमध्ये आणि त्यात तो नाग उभा देखील राहिला पाहिजे, हा टास्क आहे. तर ती बघते तिने केलेलं उभं राहू शकतंय का. तर फिलहाल तरी तिचं पडतंय, बघू. कर सई ट्राय, अजून करत राहा. हां होय बघ.
मम्मी झाल.
अरे सईचा साप आता उभाच राहत नाहीये. आता सई काय करेल या बघूया.
मम्मी पप्पा लवकर या मदतीला.
चला तर मग आता मम्मी पप्पा तिला मदत करतील आणि मग छान असं साप बनवूया आपण. नंतर आपण मग शूट करू. इथे गवत आणायला गेले, कधी येईल काय माहिती. इथं एक तर शाळेत जायचं उशीर होत आहे. गवत आणला तर लावून मोकळी होईन मी. ही आली का नाही बा? आली आली आली. आणलास काय गवत?
हो.
तर असा हा सईचा फायनली मातीचा नाग साप तयार आहे. पाहू शकताय खूप छान दिसतोय. त्याला तिने कलर देखील केलेला आहे. आपण त्याला गोल्डन कलर केलेला आहे. मागं छान असे डेकोरेशनसाठी छोटे मोठे मोठे असे वारूळ तयार केलेले आहेत तिने. तर सापाला तिने मदत घेतला, पण वारूळ तिने स्वतःहून तयार केलेले आहेत. बघू शकताय छान छोटे छोटे नवीन असं काहीतरी म्हणून आम्ही त्याला गवताचं डेकोरेशनही करणार आहोत. त्यासाठी तिने सकाळीच जाऊन गवत देखील आणलेलं आहे. हे साप सुकला असेल ना आपला, तेव्हाच गवत लावू शकतो आपण.
हो.
सुकला होता काय?
हो.
बघितलेलास ना तू?
हो.
चला आपण आता बघूया आणि बनवूया पटापट, शाळेत न्यायचं आपल्याला. तर हे पहा, आपला फायनली नागोबा तयार झालेला आहे.
व्हिडिओ आहे ती करीन मी.
छान असा नागपंचमीसाठी शाळेत मागितलेला नागोबा. तर पाहू शकते आपला हा नागोबा गोल्डन कलरचा आहे. आपण त्याला छान असं गवताने डेकोरेशन केलेलं आहे की असं शेतातून रानातून असा नाग साप पुढे आलेला आहे आणि त्याच्याबरोबरच त्याचे भुवन वारूळ पाठीमागं आहेत आणि त्याचबरोबर आपण त्या नागाला नाग नागमणी देखील लावलेला आहे. पाहू शकताय किती छान चमकतोय तो नागमणी. नागावर दिसत पण छान आहे. तुम्हाला कसा वाटला हा आपला नागपंचमीचा नाग शाळेतील दिलेला प्रोजेक्ट आवडला ना? आणि सईला आपल्याला जमलाय ना हा नाग बनवायला, गोल्डन असा आपला हा नाग. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.